श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज फक्त 10 मिनटं, फक्त 10 मिनटं तुम्ही स्वामींसाठी काढा. आज स्वामी तुमच्यासोबत काही संवाद साधणार आहेत आणि तुम्हाला काहीतरी भाग्याच्या गोष्टी सांगणार आहेत, ज्या ऐकल्यानंतर, ज्या धारणी घेतल्यानंतर तुमचं भाग्य उजळून जाणार आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुम्हाला ज्या काही शंका असतील, सगळे दूर होणार आहेत. बघा तर पुढच्या क्षणामध्ये, पुढच्या काही तासांमध्ये तुम्हाला चमत्कार घडतो की नाही. स्वामी सांगतात मित्रांनो, जर तुम्ही ऐकलं तरच तुम्हाला आज ते कळून जाणार आहे. फक्त 10 मिनटं तुम्ही स्वामींसाठी नक्कीच देऊ शकता. मित्रांनो, आयुष्य हे असं किती क्षणांचं आहे असं न म्हणता तर प्रत्येक क्षणामध्ये किती आयुष्य आहे असं म्हटला तर बघा तुमचे विचार किती बदलतात, तुमच्यामध्ये किती सकारात्मक बदल घडून येतात. असा मनात जरी विचार जरी तुम्ही आणला ना तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी दिसते, सकारात्मकता दिसते, जी तुम्हाला अगदी स्वामींच्या जवळ नेते. मित्रांनो, स्वामींना काय हवं असतं तर फक्त तुमचं चांगलं कर्म, तुमचा स्वभाव आणि तुमच्यातली माणुसकी आणि फक्त भक्तिभावाने स्वामींना दिलेली एक हाक, एवढं स्वामींना पुरेसं असतं मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला फार काही मोठं डोंगर उचलायचं नाही आहे. तुम्ही मनापासून कुठली गोष्ट ठरवली, मग ती फक्त चांगली गोष्ट असो, कोणाचं काही भलं करायचं असो किंवा तुम्ही स्वतःसाठी काही मागितलं असो, तर या सगळ्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्ही मनापासून करायचा निर्धार केला असाल, ठरवला असाल, तर त्या गोष्टी तितकं तुम्ही त्या गोष्टीचा प्रयत्न करत असाल तर त्या गोष्टी तुम्हाला कधी ना कधी मिळणारच. स्वामी तुम्हाला नक्कीच देणार, कारण तुमच्या प्रत्येक कष्टामागे, तुमच्या प्रत्येक प्रयत्नामागे स्वामींचं लक्ष असतं. स्वामी प्रत्येकांकडे लक्ष असतं स्वामींचं. सगळ्या गोष्टी स्वामींना कळतात. एखादा माणूस जर चुकत असेल आणि त्याला खात्री माहिती नसेल की आपल्याला आपण जे काही करतोय किंवा जे काही चुकतंय ते कोण बघत नाही आहे, कुणाला माहिती नाही आहे, कुणाला कळणार नाही. पण तसं नसतं मित्रांनो. जर स्वामींचं तर सगळीकडे लक्ष असतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला जरी माहीत नसेल, कोणाला इतरांना कोणाला माहिती नसेल, तर ती गोष्ट स्वामींना माहितीच असते. त्यामुळे जेव्हा आपल्या कर्माचा हिशोब होत असतो तर त्यावेळी सगळ्या गोष्टी आपोआप उलगडा होतात. तर सांगायचं गोष्ट असं मित्रांनो की स्वामी सेवा आपण सगळेच करत असतो. स्वामींचं एकदा नाव घेऊन जरी आपण दिवसाची सुरुवात केली तर कसं मन प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. सगळं संपूर्ण दिवस पूर्ण छान जातो, कुठल्या नकारात्मक गोष्टी मनात येत नाहीत, सगळं सकारात्मक पॉझिटिव्हिटीने विचार आपण करायला सुरुवात करत असतो.
पण मित्रांनो, कधीकधी दुःख आलं, अडचण आलं तर त्यावेळी पण आपण स्वामींना विसरता कामा नये. कारण सुख आपल्या आयुष्यात येतं तर ते पण क्षणिकच असतं, तसं दुःखाचंही आहे. सुख जसं येतं आणि लगेच निघून जातं, तसं दुःखही येतं पण लगेच काही वेळानंतर जाणारच असतं. तर त्यासाठी आपण दुःखामध्ये संयम ठेवायला हवं आणि सुख आल्यानंतर त्याचा गर्व करू नये, कारण जे काही येतं ते परमेश्वराच्या कृपेने येतं, परमेश्वराच्या आशीर्वादाने येतं. आणि सुखामध्ये दुःखामध्ये स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात, पण आपण स्वामींसोबत किती असतो हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं. आपण देवासमोर एक असतो आणि देवाच्या मागे एक असतो. आपण मंदिरात हात जोडून उभारतो, देवासमोर हात जोडून उभारतो, त्यावेळी फक्त आपलं गाऱ्हाणं देवाला सांगत असतो, फक्त आपल्या अडचणी सांगत असतो. आपण त्यावेळी हे विसरून जातो की कित्येक क्षण आपल्या आयुष्यात सुखाचे, आनंदाचे आलेले आहेत, ज्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला अडचणीतून देवानं बाहेर काढलेलं आहे सुखरूप आणि आपल्याला साथ दिली आहे, तर त्याचे आभार आपण मानायचे विसरून जातो कधी कधी. होय की नाही मित्रांनो? कधी कधी आपल्याला लक्षातच येत नाही की जे काही आपल्याला आनंदाचे क्षण आपल्याला आयुष्यात आलेले आहेत, जे आपल्याला सुख मिळालेलं आहे, तर ते कुठे ना कुठे स्वामींच्या आशीर्वादानं आहे. त्यामागे आपली भक्ती आहे, आपली श्रद्धा आहे, देवावर विश्वास आहे, तर त्यामुळे आणि सोबतच आपले कर्म आहेत, त्यामुळं देव आपल्यावर खुश आहेत आणि त्यांनी आनंदाने आपल्याला सोबत दिली आहे, आपल्याला सुखाचे दिवस आपल्या आयुष्यामध्ये आणून दिलेले आहेत. तर त्यावेळी आपण देवाचे आभार मानायचं कधी कधी राहून जातं आपल्याकडून. आणि जेव्हा तुम्ही अडचणीत असता किंवा आपण अडचणीत आहोत, सगळे, मी असो किंवा तुम्ही असो, आपण सगळेजण जेव्हा अडचणीत असतो त्यावेळी मात्र आपण देवाला लगेच नावं ठेवतो, देवाला लगेच दोष धरतो की जे काही होते ते देवामुळं होते. पण तसं नाही आहे मित्रांनो. पण आपण सुखाच्या वेळी असं म्हणतो का, जे काही माझ्या आयुष्यात आज सुख आलेलं आहे परमेश्वराच्या आशीर्वादामुळे आलेलं आहे, देवामुळे आलेलं आहे, तर त्यावेळी कदाचित आपण तसं म्हणतो अगर नाही याची खात्री नाही. पण मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला दुःख येतं तर त्यावेळी आपण मागचा पुढचा न विचार करता डायरेक्ट देवाला दोष देतो, जे काही होते ते देवामुळे होते. पण मित्रांनो, तुम्ही कधी बघितलं आहे का, जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल, कुठलंही तुम्ही कथा वाचत असाल, देवाचं ध्यान करत असाल, नामस्मरण करत असाल, तर तुम्ही कुठेही ऐकलं आहे का की देव हे आपले चुकीच्या गोष्टी किंवा आपलं वाईट होवो किंवा आपलं प्रगती होऊ नये किंवा आपण नाखुश राहो, आपल्या आयुष्यामध्ये आपण आनंदात असायला नको, असं कधी देवाला वाटतं का? असं तुम्हाला मनातून कधीच वाटणार नाही की देव असं आपल्याबद्दल विचार करत असेल की माणसानं कधी सुखात राहू नये. देवाला कधीही आपलं सुखच हवं असतं. मग फक्त आपण देवापर्यंत पोहोचायचं म्हटलं की त्यासाठी आपण वरून कसं दिसतो किंवा कुठले कपडे घातले किंवा आपलं आचरण कसं आहे किंवा आपण इतरांबद्दल कसा विचार करतो किंवा आपण देवाला काय काय दिले, आपण म्हणजे कशा पद्धतीने पूजा करतो, तर हे सगळं देवाला फारसं नाही आवडणार असं.
देवाला तर काय आवडतं, जे तुम्ही कपडे काय घातलेत ह्याच्याशी देवाला काही देणे घेणं नसतं. फक्त तुम्ही तुमच्या शरीरामध्ये तुमचं मन कसं आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही इतरांबद्दल कसा विचार करता किंवा देवाजवळ तुम्ही हात जोडताना तुमच्या मनामध्ये काय भाव आहेत, कुठल्या भावनेने किंवा किती आत्मीयतेने मनापासून तुम्ही देवाला प्रार्थना करताय, विनंती करताय, तर हे देव पाहत असतो. आणि तुम्ही तसंच इतरांबद्दलही कसा विचार करता किंवा संकटाच्या वेळी कोणाला किती मदत करता, कोणाबद्दल कसे भाव ठेवता, माणसांचा असो किंवा प्राण्यांबद्दल असो, कुठल्याही पशुपक्ष्यांबद्दल असो किंवा वृक्ष, वेली, झाडं, रोपं कुणाबद्दल असो, तुमची किती मानसिकता आहे, तुमची मानसिकता त्यांच्याबद्दल कसे आहे किंवा तुमचे भाव कसे आहे, तुमचे विचार कसे आहेत ह्या सृष्टीबद्दल, ह्या जगाबद्दल, का तुम्ही फक्त स्वतःबद्दल विचार करता, मी आणि माझं एवढं तुम्ही विचार करता. तर असं जर असेल तर त्यावेळी देव तुम्ही कितीही नमस्कार केला तरी देव तुमच्यासोबत कदाचित नसणारच मित्रांनो. तर ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि ही माहीत असूनही काही काही जण पुन्हा पुन्हा त्याच चुका करतात आणि सगळं मी आणि माझं फक्त एवढाच विचार करतात. तर त्यावेळी देव आपल्याला पाठीशी राहतच नाहीत, आपल्याला साथ देणार नाही. त्याचवेळी जर तुम्ही तुमच्या घासातला एक घास समोरच्याला दिला तर त्यावेळी त्या घासामध्ये देवाचा वास असणार आहे, देव तिथं साक्षात तुमच्या समोर तुमच्यासोबत असणार आहे. तर परमेश्वराला हेच प्रिय आहे की तुम्ही रोजच्या जीवनामध्ये तुम्ही कसं राहता, कसं वागता, इतरांबद्दल तुमचे कसे विचार आहेत, संकटाच्या वेळी तुम्ही कुणाला कसं धावून जाता, कुणाला कसं मदत करता, हेच तर देवाला पाहायचे असते आणि हेच तुमची खरी परीक्षा असते मित्रांनो. तुम्ही म्हणता मी देवाचं हे करतात, मी ते करतो, मी पूजा करतो, वाचन करतो, ग्रंथपठण करतो, तर हे सगळं आपली मानसिकता झाली, आपल्याला मनापासून करायचं असतं, आपलं भाव झालं, आपले देवाप्रती प्रेम असतं, आपली श्रद्धा असते, भावना असते, तर त्यासाठी आपण हे सगळं करत असतो जेणेकरून आपलंही आयुष्य चांगलं व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, तर ह्यासाठी आपण हे सगळं करत असतो. पण त्याचबरोबर आपण आपल्यातली माणुसकी देखील जपायला हवी. आपण जे काही करतो, नाहीतर असं होतं बघा मित्रांनो की आपण आता देवपूजा करत असतो, केलं, वाचन केलं किंवा तुम्ही पारायण करत असाल, कुठलीही सेवा करत असाल, तुम्ही स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करत असाल आणि आपण सगळं करतो, भक्तिभावाने करतो देवाला, आणि एकदा देवापासून आपण मंदिर लांब गेल्यानंतर म्हणजे आपली पूजा वगैरे आपलं सगळं झाल्यानंतर तुम्ही इतर व्यावहारिक जगात वावरताना तुम्ही मागचा पुढचा न विचार करता तुम्ही फक्त स्वार्थ बघायला लागलाय किंवा इतरांबद्दल तुम्ही काही कपटीच्या भाषा तुम्ही बोलायला लागलाय किंवा इतरांना काही उद्देशून बोलायला लागलाय किंवा कुणाची प्रगती झाली असेल तर तिथं तुम्ही त्यांचं त्यांना अभिनंदन न करता उलट तुम्ही तिथे जळफळाट करायला लागलाय किंवा इतरांबद्दल काही तुम्ही रोषून बोलायला लागलाय किंवा रागाने काही भांडणतंटा वगैरे करायला लागलाय, तर अशा जर काही गोष्टी केल्या तर त्या पूजेचं फळ तुम्हाला मिळत नसतं मित्रांनो. तर अशा या गोष्टी असतात जेव्हा आपण देवाच्या जवळ जायचंच असेल आपल्याला भक्तिभावाने आपली प्रत्येक विनंती आपली देवाने ऐकावी असं आपल्याला वाटत असेल, देवाने आपल्याला आशीर्वाद द्यावा आणि कायम ते आपल्या पाठीशी राहावेत असं आपल्याला जर वाटत असेल तर या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहायला हवं मित्रांनो. कठीण असतं आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये, आपल्या रोजच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतच असतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकट असतात. प्रत्येक माणसाला प्रत्येक दिवशी नवीन नवीन संकटाला तोंड द्यावं लागतात. अनेक अडचणी असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. पण देवापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला आपल्या मनामध्ये सात्विक भाव ठेवायला हवा आणि तरच आपल्याला देवापर्यंत पोहोचता येतं आणि आपली खरी श्रद्धा तिथे देवाला पोहोचते आणि त्याचं फळही आपल्याला लवकर मिळण्याशिवाय राहतच नाही, ते मिळूनच जातं. तर ही गोष्ट मित्रांनो, आणि आता सध्या दत्त महाराजांचा सप्ताह चालू आहे आणि आता काही दिवसातच दत्त जयंती पण आहे. तर त्यानिमित्ताने तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि बऱ्याच भक्तकरींनी, दत्तसेवेकरींनी, स्वामी समर्थांच्या सेवेकरींनी सगळ्यांनी पारायणाला सुरुवात केली असेल आणि व्यवस्थित पारायण तुमचं चालू पण असेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही तुमच्या मनोकामना असतील, ज्यासाठी तुम्ही संकल्प केला असेल की परमेश्वराच्या मी सेवा करू, दत्त महाराजांची सेवा करू, स्वामी समर्थांची सेवा करू, तर त्यासाठी तुमच्या ज्या ज्या काही मनातल्या भावना असतील, इच्छा असतील, ज्यासाठी तुम्ही संकल्प केलेला आहे आणि पारायणाला सुरुवात केलेला आहे, तर ते सगळे तुमच्या इच्छा पूर्ण होत आणि दत्त महाराज नेहमी तुमच्या पाठीशी राहोत, तर अशी मी प्रार्थना करते. तर बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला अनुभव येत असतात रोजच्या जीवनामध्ये मित्रांनो, की आपण रोजच्या जीवनामध्ये आपली रोजची कामं करत असतो, तसंच देवधर्मही करत असतो, पूजा करत असतो. पण ज्यावेळी आपण अशा अडचणीमध्ये येऊन फसतो की त्यावेळी आपल्याला कुठला मार्ग सुचत नाही, काय नाही. आणि जेव्हा आपण एखादं देवाचं सेवा करायचं ठरवलेलं असतं किंवा पारायण वगैरे करायचं ठरवलेलं असतं, त्यावेळी आपल्याला हमखास भरपूर अडचणी येत असतात. तर त्याचवेळी आपण नक्की काय करतो किंवा काय निवडतो आपण की देवाचं मला सेवा करायची आहे, मी जे ठरवले ते करणार आहे आणि माझं व्यावहारिक जगातलं मी जे जगत आहे जीवन तेही मी मला व्यवस्थितपणे ते पण कर्तव्य मला करायचं आहे. तर असं ह्या दोन्ही बाजूंमध्ये आपण किती सक्षम ठरतो हेच देव त्यावेळी परीक्षा आपली पाहत असतात की अडचणी आपल्याला येतात. आणि असं म्हणतात ना मित्रांनो की ज्या लोकांमध्ये ती क्षमता असते, ती सक्षम असतात सगळ्या बाजूने सगळ्या गोष्टी पेलण्याची, कितीही अडचणी आली तरी त्यातनं ते खंबीरपणे उभे राहतात आणि त्यांनी मार्ग काढतात. तर अशी जी व्यक्ती असते ना मित्रांनो, त्याच व्यक्तीला देव जास्त प्रमाणे त्रास देत असतात. त्रास म्हणायला नको, म्हणजे त्यांची परीक्षा घेत असतात की त्याला आणखीन जरा खंबीर बनवत असतात की ह्या सगळ्या गोष्टीतून हा व्यक्ती सक्षमपणे उभा राहू शकतो हे देवाला माहिती असतं. त्याच व्यक्तीला देव परीक्षा घेत असतात आणि त्याला सुखरूपपणे एका क्षणावर त्यांनी बाहेर देखील काढत असतात त्यातून. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच की स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज हे कायम आपल्या पाठीशी असतात आणि हे एकच रूप आहे. तर परमेश्वराचे अनेक रूपं आहेत, पण आपल्या मनामध्ये त्यांचं फक्त एकच रूप असायला हवं. तर ते आपल्या मनापासून आणि प्रेमाचं, भावनेचं आणि श्रद्धेचं असं रूप आपल्या मनामध्ये नेहमी असायला हवं. तर नेहमी तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करतात आणि नेहमी ते तुमच्या पाठीशी राहतात. प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला मार्ग दाखवतात आणि तुमच्या मागे पुढे कोणी असो किंवा नसो, तुमचा आधार कोणी असो किंवा नसो, तर स्वामी हे प्रत्येक वळणावर तुमच्यासोबत असतात. फक्त तुम्ही मनापासून एकदा त्यांना हाक दिला तर त्यांना इतकंच पुरेसं आहे की स्वामी महाराज तुमच्या हाकेला धावून येणारच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.